नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आपल्या बाजूच्या शेतकऱ्याची तूर आहे. याच्यामध्ये सर्वात जास्त हे फुलं आता तुरीला लागलेले आहे आणि आपलं सध्या हे ब्रांचिंगच काढत आहे. उद्या आपल्या तुरीवरती फवारा आहे मित्रांनो. फवारण्याचा पण आपण एक व्हिडिओ टाकणार आहे उद्या. या फुलांचा जो कलर आहे हा लाल कलर आहे आणि याच्यामध्ये जे आंतरपीक आपण सोयाबीन घेत असतो, यंदा सोयाबीन नाही टाकलेलं आहे. तूर जे आहे साठ साडेआठ किंवा आठ फुटावरच आहे लावलेली. याचं तुम्हाला पूर्ण नियोजन सांगणार आहे मी. या तुरीमध्ये जे आहे ट्रॅक्टरनी पूर्ण दांड पाडेला आहे. त्या धुऱ्यावरतून जे आहे पाणी येतो आणि इकडं या धुऱ्यावरती येऊन जातो. अशा प्रकारे यांनी हे केलं आहे. अंतर मग मशागत जे आहे याच्यामध्ये तीन चार खेप केलेली आहे. का की आपण बाजूनेच आपलं शेत आहे त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे. सोयाबीन तर काही झालेलं नाही मित्रांनो यंदा कोणालाच, का की खर्च वगैरे हे काहीच निघालेलं नाही आहे. त्याच्यामुळे या कास्तकारांनी फक्त कोरी हे तूर टाकलेली आहे. या तुरीवरती आता सध्या दोन तीन दिवस पहिलेच फवारणी झालेली आहे. याच्यावरती आता सध्या काही अळी वगैरे काही नाही, आपल्या शेतामध्ये अळी आलेली आहे, त्याच्यासाठी आपण इमॅक्टो आणलेला आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती उद्या मिळून जाईल. या तुरीला जे आहे हे पहिलंच पाणी लावलेलं आहे सध्या. आता हे दोन ते तीन दिवस झाले आहे पाणी देऊन. टोटल हे साडेतीन एकराची तूर आहे मित्रांनो. याचा ॲव्हरेज तुम्हाला यंदा सांगणार आहे किती झालेला आहे. हे कोरी तूर आहे पूर्ण आणि हे दुसऱ्या व्हेरायटीची आहे. हे व्हेरायटी तुम्हाला विचारून सांगणार आहे त्यांनाच. आणि अतिशय हे चांगली तूर आलेली आहे, बघू शकता. पूर्ण हे दाटलेली आहे, साडेआठ फुटाचा सवा. फवारण्या ज्या आहे याच्या मित्रांनो चार ते पाच वेळा झालेल्या आहे सोयाबीनपासून.